कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा सावंतवाडी रेल्वे टर्मिनसच्या भूमिपूजनाला आज सत्तावीस जून रोजी दहा वर्षे पूर्ण होऊन देखील ते अद्याप अदृश्य असल्याने कोकण रेल्वे प्रवासी संघटनेने रेल्वे स्थानकावरती वाढदिवस साजरा केला आहे यावेळी साखर वाटत भूमिपूजन दगडाचा केक कापून गांधीगिरीने याचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे आज दहा वर्ष हा प्रकल्प रखडलेला आहे या दहा वर्षाच्या का कारकिर्दीत दहा म्हणण्यापेक्षा अकरावा वर्ष आता हे चालू आहे अकरा वर्षाच्या कारकिर्दीत तिन्ही सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सत्ता ही एकाच पक्षाची आहे त्याच पक्षाची तिन्ही सरकार होती आणि त्याच सरकारने जो भूमिपूजनाचा कार्यक्रम केला तोच प्रकल्प जर अर्धवट बंद होत असेल तर ही आमच्या कोकणवासियांसाठी शर्मेची बाब आहे सरकारला जाग आणण्यासाठी आणि हे भूमिपूजनाचं काम अर्धवट ठेवलेलं आहे याची जाणीव जनतेसमोर आणि सरकारला करून देण्यासाठी म्हणून आम्ही हा अभिनव पद्धतीने हा आज आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे आम्हाला म्हणायचं काय की तुम्ही तुमचंच सरकार आहे फक्त केवळ एक रेल्वे मंत्री बदलले म्हणून तुम्ही प्रकल्प अर्धवट ठेवता मग असा असेल तर मग प्रकल्पाची सुरुवात करून इथल्या मतदारांना जी तुम्ही भुरळ घातली की मतदान करायला सांगितलं तीन सार्वत्रिक निवडणुकींमध्ये लोकांनी मतदान केलं तुम्हाला आणि तरी देखील तुम्ही प्रकल्प अर्धवट ठेवत असाल तर तुमच्या शब्दाला काय किंमत आहे हे तुम्ही आता स्पष्ट केलं पाहिजे दहा वर्षापूर्वी हाच दगड नारळ वाढवून आणि दगड दगडावर नारळ वाढवून याच रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन झालेलं भूमिपूजन झालं आणि सोळा वर्ष चालणाऱ्या या लढ्यात दहा वर्षांपूर्वी वर्षा सावंतवाडीकरांना एक आशा आली की कोकणाला जे टर्मिनसची गरज आहे ती सावंतवाडीकर कोकणाला देतील पण सरकारने या गोष्टीचा अक्षरशः सिरियसनेस सा सावंतवाडीकरांना कधी दिलंच नाही मध्ये खूपदा अशा गोष्टी झाल्या जिथे आशा, आशा पल्लवीत झाल्या पण दरवेळी सावंतवाडीकर आणि अख्खा कोकण प्रांत हा तोंडावर पडल्याशिवाय त्यांच्याकडे काय हातात आलंच नाही त्यामुळे तोच दगड आता केक स्वरूपी आम्ही कापून सरकारचा जाहीर निषेध करतो आहे की त्यांनी एवढ्या आंदोलनांना एवढ्या लोकांच्या जन आंदोलनाला सुद्धा त्यांनी हास्यास्पद वागणूक सरकारने दिली आणि सावंतवाडी आणि कोकणवासियांच्या प पदरी उपेक्षाच दिली त्यामुळे हा स्वरूपी केक कापून सरकारचा आम्ही जाहीर निषेध करण्याचा प्रयत्न होता जो आज झाला आहे मागे सावंतवाडी रोड म्हणून तुम्हाला दिसतंय आहे तिथे अजून टर्मिनस हे लागलेलं नाही आहे आणि पुढेही ह्याच्यापेक्षा गोष्टी होतील पुढेही लोकं असेच ट्रॅकवर येऊन मोठं काहीतरी घडू शकतं या मागचेही आम्ही त्यांना सांगितलेलं आहे पण सरकार त्याची किंवा सरकार त्याचं गांभीर्य घेत नाही आहे त्यामुळे हा दगड दगडी सरकारला एक दगड असा हा केक होता त्यामुळे सरकारने ह्या गोष्टीचा लवकरात लवकर विचार करून कृपया सावंतवाडीच्या जनतेला आणि कोकण कोकण प्रांतातल्या जनतेला न्याय द्यावा अशी मी त्यांच्याकडे विनंती